आणि या ठिकाणी आज उपवास असल्यामुळं बऱ्यापैकी हॉटेलमध्ये उपवासाची खिचडी केलेली आहे. पलीकडं त्रिलोकी हॉटेल आहे, त्यांचा फोन आलाय, तिकडे खिचडी आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये एकानं दुसऱ्याचं मात्र केलं, नसीब थोडक्यात वाचला. इकडं लढत चालू आहे दोघांमध्ये, तोही तोंडाला येऊन बारगाळला. अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली नाही, तिघात लढत झाली. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय सत्तावीस ला.
अठ्ठावीस लावून घ्या. एक वती भैरवनाथ प्रसन्न पवन शरद सेठ भापकर किरण सेठ म्हात्रे मोठागाव यांचा घरचा साज. दोन वती स्वामी समर्थ प्रसन्न पलवान समर्थ कोकरे पाडेगाव मोन्या ड्रायव्हर दुधेबावी. तीन वती आई माता मळगंगा प्रसन्न चिरंजीव साई गणेश पवार मुक्काम पोस्ट जामगाव तालुका पारनेर जिल्हा अहिल्यानगर. चार वती श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भौर्या फॅन्स क्लब लोणंद संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी. पाच वती सुदाम सेठ दरवडा गाव किकवी कर्जत मुंबई. सहा वती आई जानाई माता प्रसन्न साबण सिंबा ग्रुप चिकणेवाडी. सात वती मसवर्सन आई तुळजाभवानी प्रसन्न सार्थक भैया काळे संसरकरांची नवीन खरेदी हौशा. आठ वती ज्योतिर्मय प्रसन्न शेखरप्पा माने जी के ग्रुप जेजुरी. नऊ वती संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न सदाबा वरकडे आणि विशाल सेठ परखंदे शिरवळ पिसुर्टी. आणि दहावती काशी विश्वेश्वर पार्क सोमा शिंदे बारामती. हा अठ्ठावीस सोडा.
गाडी क्रमांक सत्तावीस चा निकाल, सत्तावीस चा निकाल आहे. आज क्रमांक आठ वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग.